आयुष्मान बोर्डे सर हे सुद्धा आपल्याला.
माणसात आणण्याचं काम केलं असे भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण या ठिकाणी आहोत ते दिवंगत प्राध्यापक ॲडव्होकेट व्ही के क्षीरसागर सर यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. सरांचा आणि माझा संपर्क दोन वर्षाचा होता डी एडला असताना. सरांचा विद्यार्थी आहे मी डी एडचा, फ्रेशमन डी एड आमच्या वडिलांचा आणि त्यांचा परिचय खूप जुना होता चळवळीच्या माध्यमातून. आमचे वडीलही आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत होते. मूळ स्वभाव जो होता किंवा प्रत्यक्षात आंबेडकरी विचार प्रत्यक्षात रुजला पाहिजे. जे आपण तथागतांना किंवा बाबासाहेबांना जे डोक्यावर घेतो, ते डोक्यावर न घेता ते डोक्यात घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्या दृष्टीनंच त्यांचं आयुष्यभर कृती त्या पद्धतीनेच राहिली. डी एड सारख्या नवीन शिक्षक निर्माण करणाऱ्या संस्थेतून सुद्धा त्यांनी चळवळ कशी उभी करायची आणि नवीन कार्यकर्ता कसा निर्माण करायचा हे त्या विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचं अहोरात्र काम करताना आम्ही स्वतः ते अनुभवलेलं. की कुठल्याही ठिकाणी जात असताना कशा पद्धतीनं जायचं, एक वक्ता कसा तयार करायचा, एक कार्यकर्ता कसा असला पाहिजे आणि तुमचे विचार कसे असले पाहिजे आणि ते प्रत्यक्षात कृती करून घेऊन त्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम गुरुजींनी केलेलं आहे.
लागत लागत नाही मग दुसरे काम झाले पाहिजे.
गुरुजींचं कार्य खूप मोठं आहे. या वार्डात जे चळवळीच्या माध्यमातून त्या सगळ्या कार्याचा उजाळा परत अल्पावधीत करणं शक्य होत नाही, परंतु प्रत्यक्ष कृतीतून उतरवणारे एक व्यक्ती, एक मार्गदर्शक, त्यांचे विचार हे कायम जिवंत असतात. त्यांच्या विचाराच्या माध्यमातून आपण त्यांना कायम त्यांच्या स्मृती जोपासूया, एवढं या प्रसंगी सांगतो, मी थांबतो.